आजपर्यंत ज्यांना गेवराईची नगर परिषद कधी निवडून आणता आली नाही, ते आता बीडची नगर परिषद निवडून आणायला निघाले. हे चित्रातले वाघ सिंह आता एका बॉक्समध्ये बंद करा आणि याचं पार्सल गेवराईला पाठवून द्या. ही विधानं जशी राजकीय अपरिपक्वतेची होती, ती फायद्यापेक्षा तोट्याचीच जास्त होती. म्हणजे राजकारणामध्ये कोणत्या वेळी काय विधानं करावीत आणि आपलं बळ आणि विरोधकांचं बळ याचं चांगलं ज्ञान ज्याला असतं ना, तेच या राजकीय लढायामध्ये जिंकतात आणि जे पराभूत होतात ते अगदी जनमतातले असले तरी त्यांना योग्य वेळी योग्य गोष्टी, आपली ताकद ज्यांना ओळखता आली नाही ते पराभूत होत असतात. म्हणजे जसं क्षीरसागर मुक्तीचा नारा देणं हे अपरिपक्वतेचं आणि अतिशयोक्तीपूर्ण विधान होतं, अगदी तशीच क्षीरसागराकडून आलेली विधानं सुद्धा. आणि आता जे हाबूक ठोकून दोन्ही भावांचं पार्सल राजुरीला म्हणतात, ते सुद्धा विधान राजकीय दृष्ट्या कधीही परिपक्वतेचं असू शकत नाही. पण मग या लढाईमध्ये दोघांमध्ये काय असं ठरलं की बीडमध्ये क्षीरसागरांशिवाय बीडची नगर परिषद निवडून आणण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळाला यश आलंय? या पाठीमागं नेमकी कारणं काय आहेत? नेमक्या तुल्यबळ जी लढाई नव्हतीच, ती अगदी तुल्यबळ पण झाली आणि ही लढाई जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ जिंकू शकतो असं वाटत नव्हतं, मग हे भ्रम तोडण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश कसं मिळालं? या पाठीमागं नेमकी कारणं काय आहेत? कारण यामध्ये पहिलं कारण एकच, ते म्हणजे क्षीरसागरांना, म्हणजे योगेश क्षीरसागरांनी पहिला निर्णय जो घेतला तो पक्ष सोडण्याचा, तो कुठंतरी म्हणजे अगदी स्वर्गीय केशरबाई क्षीरसागर, त्यानंतर जयदत्त क्षीरसागर, त्यानंतर भारतभूषण क्षीरसागर आणि दीपाताई क्षीरसागर यांचे राजकीय संबंध पंडितांबरोबर नेहमी कधी गरम कधी नरम असेच राहिले. पण त्यांनी कधीही आपली झाकली मूठ 1.25 लाखाची उघडलीच नव्हती. क्षीरसागरांनी ती उघडू दिली नव्हती. ती चूक योगेश क्षीरसागरांनी केली. म्हणजे झाकली मूठ 1.25 लाखाची राहिली असते. योगेश क्षीरसागरांनी जर पंडितांबरोबर राहून, घड्याळाबरोबर राहून जर ही लढाई लढली असती नगर परिषदेची, तर हरलेही क्षीरसागर असते आणि जिंकलेही क्षीरसागर असते.
म्हणजे योगेश क्षीरसागरांनी ही क्षीरसागरांची जी ताकद होती, जो लोकांमध्ये लोकांना कोणत्याही अगदी असं वाटत नव्हतं की आताही लोकांना क्षणभर विश्वास बसत नाहीये की जसं मुंबईमध्ये शिवसेना पाहिजेच असा लोकांचा एक पक्का समज असतो, तसं बीडमध्ये क्षीरसागरांशिवाय नगर परिषद येऊ शकते ही कल्पनाच लोकांना करवत नसते, करवतही नव्हती. पण तो भ्रम होता का ते वास्तव होतं, पण ती झाकलेली मूठ नक्कीच होती आणि तीच खरी ताकद क्षीरसागरांची होती. आणि ती गोष्ट योगेश क्षीरसागरांनी म्हणजे अजितदादा पवारांना सोडून देणं आणि अचानकपणे कमळ हातामध्ये घेणं ही सर्वात मोठी चूक होती. म्हणजे ती क्षीरसागर कुटुंबियाच्या दृष्टिकोनातून, कदाचित राजकीय दृष्टिकोनातून तो त्यांचा योग्य निर्णय असेल, पण तो सुद्धा राजकीय दृष्ट्या आता भविष्यामध्ये, आता त्यांनी गेल्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदारकी लढवली आहे, पुढच्या वेळी ते उमेदवार कसे असू शकतात, त्यांना पुन्हा नवीन पर्याय शोधावेच लागणार आहेत. कारण त्यांना आता अंदाज आला असेल नगरपालिकेला आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पुन्हा आणखीन हे चित्र अधिकच स्पष्ट होणार आहे. आणि योगेश क्षीरसागरांचा आणखी एक जो इतिहास विसरतो ना कुटुंबाचा, त्याचं राजकीय भवितव्य कधीही अगदी चांगलं राहत नाही म्हणतात. या बीड जिल्ह्यामध्ये जी परळी उभी राहिली ती क्षीरसागरांच्या रसदीवर उभी राहिलेली होती. आणि हेच शल्य वारंवार धनंजय मुंडे ज्यावेळी गोपीनाथ मुंडे यांना सोडून आले, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना सोडून त्यांनी शरद पवारांच्या पक्षामध्ये आले, त्यावेळी त्यांनी ही गोष्ट वारंवार सांगितली होती आणि ती अगदी जगजाहीर सांगितली होती की परळीची खरी ताकद ही बीडच्या क्षीरसागर कुटुंब आहे. बीडच्या क्षीरसागर कुटुंबामुळे बीड त्या परळीची आणि यांची छुपी युती आहे. म्हणजे बीडमध्ये क्षीरसागर आहेत आणि परळीमध्ये मुंडे फॅमिली आहे. धनंजय मुंडे यांचं स्वप्न होतं की ही युती तोडायची आणि ती ते त्यामध्ये यशस्वी पण झाले. पण मग घरामध्ये जयदत्त क्षीरसागरांसारखा एक राजकीय भीष्म असताना, म्हणजे बीडचा प्रत्येक राजकीय गोष्टी त्याला माहिती असताना त्या गोष्टीला त्यांनी कुठेतरी पाठीमागं ठेवणं ही सगळ्यात मोठी चूक होती. म्हणजे लढाई लढली योगेश क्षीरसागरांनी, जी लढाई लढली ती परळीच्या जीवावर लढली. म्हणजे पाठबळ घरामध्ये असताना त्यांना परळीचं बळ मोठं वाटलं.
ती चूक होती, कारण परळीच्या बळापेक्षा जयदत्त क्षीरसागरांचं बळ हे बीडमध्ये जास्तीचं होतं. आणि विजयसिंह पंडित यांच्या बाबतीमध्ये एक जी गोष्ट घडली, त्यांच्या पाठीमागं अमरसिंह पंडित होते. अमरसिंह पंडितांनी जी व्यूहरचना आहे, जी वापरायची असते, जी राजकीय लढाई असते, ती कशी लढायची असते परिपक्व पद्धतीनं, ती अमरसिंह पंडितांनी लढली. आणि ही गोष्ट योगेश क्षीरसागरांना, दीपाताई क्षीरसागर कुठेही पुढे मैदानात दिसल्या नाही, जयदत्त क्षीरसागर कुठे मैदानात दिसले नाही. जो राजकीय ताकद त्यांची मुळामध्ये जेवढी मोठी आहे, तीच ताकद, तेच शस्त्र जर तुम्ही वापरलं जर नाही, तर तुम्ही विजयाची कल्पना तरी कशी करू शकता? आणखी एक सर्वात मोठी योगेश क्षीरसागरांची झालेली चूक म्हणजे ऐनवेळी अजितदादा पवार यांना सोडणं. अजितदादा पवार हे राज्यामध्ये मोठे नेते आहेत, ते एक स्वतंत्र पक्ष चालवतात, त्यांचं राजकीय बळाचा अंदाज या देवेंद्र फडणवीसांना सुद्धा आहे, म्हणून ते महायुतीमध्ये आहेत. आणि त्यांच्या विरोधामध्ये ते पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये ती नगर परिषद जिंकण्यासाठी देवेंद्र फडणवीसांना इथं आणून जो काही नसलेली लढाई दाखवण्याचा जो प्रयत्न केला ना, तो कुठंतरी तो सुद्धा तो राजकीय दृष्ट्या झालेला आत्मघात किंवा अपरिपक्वताच होती की नाही? कारण हा लोकांनी पंडितांवर दाखवलेला विश्वास किंवा पंडितांचा विजय नाही बीडमधला, किंवा हा क्षीरसागरांचा पराजय पण नाही आहे, तर बीडकरांनी अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून बीडची बारामती कशी होईल यासाठी अजितदादा पवारांवर टाकलेला हा विश्वास आहे. म्हणजे पंडितांनी हाबूक ठोकून आमचा विजय झाला किंवा दोन क्षीरसागरांचे पार्सल आम्ही राजुरीला पाठवले म्हणणं हेही वास्तवाला धरून नाही. आणि क्षीरसागरांनी वाघ सिंह जे चित्रातले बॉक्समधले बंद करून गेवराईला पाठवणं म्हणून बोलणं ते सुद्धा वास्तवाला धरून नाही. म्हणजेच की जो विजय झालाय तो पंडितांचा झाला नाही, पराजय क्षीरसागरांचा झाला नाही, तर बीडच्या सुज्ञ मतदारांनी अजितदादा पवारांच्या शब्दावर बीडची बारामती होईल ती करू या शब्दावर त्यांनी दाखवलेला विश्वास होता. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.